दाजीसाहेब आम्ही आपल्यामुळेच. कार्यकर्ता कसा असावा, त्याला कसा जपावा, कार्यकर्त्यांसोबत त्याच्या कुटुंबालाही कसं सांभाळावं हे शिकावं तर आपल्याकडूनच. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन आपण आम्हाला आणि आमच्या भावनांना जोपासलं. 18 पगड जातीचा एक एक मावळा शिवरायांसारखा जोडला आणि आयुष्यभर जपला. म्हणूनच आमची दुसरी तिसरी पिढी ही स्वाभिमानाने जगते आणि अभिमानाने सांगते, दाजीसाहेब आम्ही आपल्यामुळेच. गावपाड्यात राहणारी, मोलमजुरी करून जगणारी आमची मुले आयुष्यभर मजूरच राहावीत म्हणून नाही, त्यांनी शिकावं, अक्षर गिरवावं, मोठं व्हावं, ऑफिसर बनावं म्हणून आपण त्यांच्यासाठी त्या काळात शाळा काढल्यात. KG to PG नव्हे तर मेडिकल, इंजिनिअरिंग कॉलेज काढले. गोरगरिबांची मुले आपल्या हॉस्टेलमध्ये राहून शिकून मोठी झालीत. इतरांच्या स्पर्धेत आम्हीही टिकू शकतो, स्वतःच्या पायावर उभे राहू शकतो, दाजीसाहेब आपल्यामुळेच. मुलं शिकलीत, कॉलेजमधून बाहेर पडलीत तर त्यांच्या रोजगाराचं काय? आपल्याला बेरोजगारांच्या पिढ्या घडवायच्या नाहीत हा दूरदृष्टीचा विचार आपण केलात. म्हणूनच रोजगारासाठी सहकाराचे अनेक प्रकल्प उदयास आणलेत, हजारोंच्या हाताला काम दिलेत, घराघरातील चुली पेटवल्यात, लाखोंचे पोशिंदा झालात, केवळ राजकारणासाठी नाही तर आपल्या माणसांना जगवण्यासाठी. म्हणूनच आम्हीही खाल्ल्या मिठाला जागत म्हणू शकतो, दाजीसाहेब आम्ही आपल्यामुळेच. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या मूलभूत गरजांसोबत आरोग्याचा प्रश्न सुटावा, माझा कार्यकर्ता आणि त्याचे कुटुंबीय निरोगी आयुष्य जगावेत म्हणून आपण जवाहर मेडिकल फाउंडेशन हे गोरगरिबांचे दालन सुरू केलं आहे. गेली अनेक वर्ष हे आम्हाला आधारदायी ठरतंय. कोरोनात तर जवाहरने लाखोंना जीवदान दिले. म्हणूनच गावागावात अनेक जण सांगतात, आम्ही जिवंत आहोत दाजीसाहेब आपल्यामुळेच. हाताला काम आणि शेतीला दाम हवा असेल तर शेताच्या काठापर्यंत पाणी पोहोचले पाहिजे. म्हणूनच आपण छोट्या मोठ्या सिंचन प्रकल्पांसोबत अक्कलपाडा हे मोठे धरण निर्माण केले. भलेही यासाठी 30 वर्ष लागल्याचा आरोप होऊ देत, पण हेच धरण पुढची 100 वर्ष येणाऱ्या पिढ्यांची ताण भागवत राहील, हे फक्त दाजीसाहेब आपल्यामुळेच. कला आणि साहित्य हे जगण्याचं अविभाज्य अंग आहे. माणसांसोबत त्यांची लोककलाही टिकली पाहिजे. माझी मायबोली अहिराणी भाषा जगली पाहिजे, यासाठी आपल्या पुढाकाराने अहिराणी साहित्य संमेलन असो की खानदेश फेस्टिवल असो, हा पायंडा या खानदेशात रुजला गेला. कलावंत आणि साहित्यिक मनामनात आणि पानापानात डोलू लागला, दाजीसाहेब आपल्यामुळेच. 4 दशकाहून अधिक राजकारण करताना तब्बल 22 वर्ष आपण मंत्री होतात.
विविध खाते सांभाळताना मंत्रालयात राहिलात, राज्यभर फिरलात. तुम्ही महाराष्ट्राचा गाडा सांभाळत असताना आपल्या अनुपस्थित स्वतःच्या कुटुंबासोबत लाखोंचे कुटुंब जोपासणाऱ्या माईसाहेब आमच्यासोबत राहिल्यात. तुम्ही दोघांनी ठरवले असते तर मुलांना विदेशात चांगल्या ठिकाणी स्थायिक केले असते, पण आपली माती, आपली माणसांशी नाळ कायम ठेवण्यासाठी तुम्ही मुलगा म्हणून नव्हे तर कार्यकर्ता म्हणून विनय भैया आणि कुणालबाबांना आमच्याशी जोडले. आमदार म्हणून दमदार काम करताना कुणालबाबांनी राज्यभर स्वतःची छाप निर्माण केली. अश्विनीताई आणि कुटुंब आमच्या सुखदुःखात, कार्यक्रमात सहभागी होऊ लागलेत. संस्काराचा हा वसा आणि वारसा कार्यकर्त्यांमध्येही झिरपला. दाजीसाहेब, केवळ आणि केवळ आपल्यामुळेच. दाजीसाहेब, आज आपला वाढदिवस. एक सामान्य कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता, स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून आपल्याला काय शुभेच्छा देऊ? लढला नाहीस तरी चालेल, पण विकला जाऊ नकोस ही शिकवण आम्हाला आपण दिलीत. म्हणूनच आम्ही असा नेता आम्हाला मिळाल्याचा अभिमान उरात घेऊन कुणालबाबांच्या सोबत लढतोय. रोजच्या गरजांसाठी नाही तर विकासाची नवी स्वप्न पाहत. आयुष्यभर आपण देत आलात, आज आम्ही देतोय. आपल्यासारखा नेता साऱ्यांनाच मिळावा, आपण दीर्घायुष्य व्हावं, आम्हा कार्यकर्त्यांकडून याच शुभेच्छा.